नमस्कार. आज मुख्यमंत्री समृद्ध अभियानाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी 50% करमाफीसाठी निमगाव सावा ग्रामस्थांच्या वतीनं एक विशेष आज ग्रामसभा भरवण्यात आली होती. या ग्रामसभेला 142 लोकांनी मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि सहभागी झाले. आणि याच्यामध्ये जो काही 50% कराचा जो विषय होता मालमत्ता कराचा, तो सर्वांच्या बहुमताने एकमुखाने तो आज ठराव मंजूर झालेला आहे. माझी निमगाव सावातील सर्व ग्रामस्थांना, थकीत कुटुंबांना विनंती आहे की ही संधी आहे आपल्याला, कारण की भविष्यात होणारी शेतकरी कर्जमाफी असेल, त्याच्यानंतर आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी लागणारे जे काही डॉक्युमेंट्स असतील याच्यासाठी प्रत्येक ठिकाणी वेळेस आपल्याला ग्रामपंचायतमध्ये येऊन कागदपत्राची पूर्तता करावी लागते व त्या ठिकाणी आपली अडवणूक होती जाते की करपट्टी थकलेली असल्यामुळे. माझी सर्वांना विनंती आहे, ही संधी पुन्हा नाही आहे, त्याच्यामुळं जास्तीत जास्त ग्रामस्थांनी, कुटुंबांनी या संधीचा फायदा घ्या आणि आपल्या ग्रामस्थ ग्रामपंचायत निमगाव सावाला 50% कर भरून आपण सहकार्य करा. पंचायत निमगाव सावा असतील त्यांचे सर्व सदस्य बॉडी आणि उपस्थित सर्व ग्रामस्थांचा मी आभार मानतो. आणि ही मुदत 31 डिसेंबरपर्यंत आपल्याला मुदत आहे. 8 दिवस सर्वांच्या हातात आहे. 8 दिवसामध्ये सर्वांनी ही करपट्टी 50% लवकरात लवकर आणून भरून घ्या आणि कायदेशीर शासनाने जे काही आपल्याला संधी उपलब्ध करून दिलेली आहे त्याचा फायदा घ्या. धन्यवाद.